हिरव्या निसर्गाचा रंग बहरतो, लाल मातीचा गंध भावतो.
मंडळी नमस्कार, कशा सर्व मजेत आहात ना? मंडळी मजेतच राहायला पाहिजे.
मी अमर परशुराम, कोकणी अमर या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मी आज निघालो मुंबईला. पुणे ते मुंबई प्रवास करत मी जाणार आहे. निखिलचं नमन पण आहे आणि सर्वात उत्तम म्हणजे पुणे ते मुंबई प्रवास देखील सुंदर होणार आहे. बघायला विसरू नका. उंच उंच इमारती पार करत मी स्टेशनजवळ पोचलो. स्टेशनजवळ येतात दहा रुपयाची तिकीट काढून मी लोणावळ्याचा प्रवास सुरू केला. लोणावळ्याच्या अगोदर दोन स्टेशन कामशेत. कामशेत या गावी आल्यावर मला गावावर आल्यासारखं वाटलं. या गावानं अजून गाव पण जपलं आहे. भात शेती, ऊस शेती अशी विविध प्रकारची शेती अजून हे गाव करत आहे.
आता लोणावळ्याला आलो आणि माझ्या पाठी बघताय हा तीन नंबर प्लॅटफॉर्म आहे. हा इथे मी उतरलो, सरळ इथे मी उतरलो. आता इथून मला दोन नंबरवरती जायचं आहे. हे बघा, हा इथे दोन नंबर, आणि समोरचा पलीकडे बघताय तो एक नंबर आहे. इथे मुंबईवरून येणाऱ्या गाड्या लागतात.
लोकल ट्रेनचा प्रवास करून लोकलला बाय बाय करून मी निघालो मुंबईच्या दिशेने. लोणावळ्याचा प्रवास सुरूच होता, सूर्यदेव मावळताना दिसले. मग मी कॅमेरा त्यांच्याकडे धरून त्यांना नामवंदन केलं.
लोणावळा संपवून खंडाला जवळ आला. खंडाला जवळ येताच उंच उंच डोंगर, आडवे तिडवे बोगदे ट्रेन पार करत निघाली.
दादरला आलोय आणि माझ्या बघताय बघ पाठीमागे बघताय हे दादर स्टेशन आहे. हे बघा, भरपूर अशी गर्दी आहे आणि इथून मी आता जाणार आहे विलेपार्लेला. आवाज येतोय का मला माहित नाही, पण गर्दी भरपूर असल्यामुळे आवाज पण येत नसेल. ही खरी आहे मुंबई.
क्रमांक एक पर आई हुई लोकल सात बजकर क्रमांक एक पर आई हुई लोकल सात बजकर।
असं गर्दी बघ इथे.
हिरव्या निसर्गाचा रंग बहरतो, लाल मातीचा गंध भावतो, लाल मातीचा गंध भावतो, निळ्या सागराचा काठ खुणावतो, लाल मातीचा गंध भावतो, निळ्या सागराचा काठ खुणावतो. अशा सौंदर्यवान अशा सौंदर्यवान कोकणची लोककला आम्ही जपतो. अशा सौंदर्यवान कोकणची लोककला आम्ही जपतो. श्री नाट्य नटेश्वर श्री नाट्य नटेश्वर रंगदेवता तसेच चौसष्ट कलांचा अधिपती चौसष्ट कलांचा अधिपती गणरायाला चौसष्ट कलांचा अधिपती गणरायाला वंदन करून.
तर नमस्कार मंडळी, आजचा नमन वगैरे झालं आहे सर्व. कोकणी निखिल बरोबरने काय फोटो भेटले, अविनाश दादा, कोकणी निखिल, सतीश दादा, कोकणकर आरजे, याच्याबरोबर सर्वांबरोबर फोटो भेटले. आणि आता मी चाललो आहे दादरला. तर चला आता व्हिडिओ इन पण इथंच करायला लागेल. आणि काय नमनाचा व्हिडिओ करता नाही आले, कारण सर्व नमनवाले ते व्हिडिओ करू देतच नव्हते, त्याच्यामुळं नाही छोटंसंच केलं आहे, ते अपलोड करेनच. चला बाय बाय.